So hey guys, welcome back to my Naveen video. तर मंडळी, व्हिडिओला आज पुन्हा एकदा आपण भिलवाडमध्ये सुरुवात कराय ना आपली फुईसनी गावनी. आणि आज परत एकदा आपला दौरा व दौरा तर तुम्हाला माहितीच राहता, आपला कठ कठ दौरा राहते ना मुळे, पण आज स्पेशल दौरा व आज स्पेशल कार्यक्रम, त्या कार्यक्रम अटेंड करासाठी आपण जाई राहणार. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा. आपली धन्नू तयार होई राहिने मस्त, ती ना ऑइल पाणी सर्व कराय ना आपण. आपला दाजी राय ना मस्तपैकी धन्नूला ऑइल पाणी दी देखील एकदम चकुली राहणे तर इंदळा केळी छंदक राय ना दात काढिणार चंदक. तर मंडळी, आपण जर चॅनलवर नवीन अस, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसावा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडेल तर लाईक नक्की कर जा, नसावं ना तर डिसलाईक पण करू शकतात, ॲज you wish, तुमनी मर्जी आहे. तर कार्यक्रम कशा होईल ती मला नाही सांगता येत, पण आज आपण जाहीर आहे ना, कंटिन्यू लागी राजा, कार्यक्रम ना आनंद लेजा. तर चालेल मग व्हिडिओ मग लागी राहा. आपला अजून एक पंटर पिंपळनेर मग आपल्याला जावानं व झिरणीपाडा. तर चालेल मग प्रवास आता आपण चालू कर्ज. आपण शेलबारी मज मंडळी आणि ना शेलबारी एवढा पाऊस पडेल ना, देखील तुम्ही पूर्ण वावाडी वावाडी दी आहे. ते झालं मग सांग मा धूळ बसाडा पुरता आहे आणि शेलबारी पुरा धूळ ना तो डायरेक्ट डायरेक्ट चिखल्या करी घ्या चिखल्या देखल्या हे कशी वाई राही ना देखिया. आपण डायरेक्ट पिंपळनेर मग पोचणार आणि सर्वात मोठी डोकाला ताप दुखी पिंपळनेर मग नाव का डायरेक्ट धुळना साम्राज्य आणि ट्रॅफिक बरी जाई जायला बाजारमुळे देखील. आपण आहे ना जमतेम पिंपळनेर पण दवेल क्रॉस करा गाईस, कारण की ना एवढा धूळना साम्राज्य आहे ना. रस्ता बी आहे शास्त्र भाऊ, डिजिटल रस्ता जाते एवढा पल्ला गाठीव ना ना तेनामुळे मग आपल्याला थोडासा ना मस्तपैकी चहा मारी लेवा नाव जमतेम करी आया बा करी नाव र भो ना आम्हाला चहा दिस ना, तेनामुळे आपण थोडासा चहा मारी जा. तर गाईज मस्त गरमागरम पाववडा निघी राहिनात.
आम्ही खावायला पैसे राहिलो.
हा, तर चालेल मग आम्हाला चहा द्या, बाकी ना ना गरमागरम चहा द्या आम्हाला चहा. तर गाईज आता आम्ही गरमागरम चहा पेज घे दाजी. चहा पिना का लगेच आपल्याला कार्यक्रमला जावानं, कार्यक्रमला सुरुवात व्हायला आता 2च मिनिटं बाकी आहेत. आपण उन्हाती म्हणजे धनाई पुनाई माता मंदिर तट गाईज, कारण की आपल्याला एक बर्थडे सेलिब्रेट करा ना, त्यामुळे आपण थोडासा आपण दर्शन इले फर्स्ट टाइम आयुष्यामा फर्स्ट टाइम आपण ना मै आणि आपला दाजी. आणि हो फ्रंट लुक मंदिर ना, आणि आपण आतमध्ये जाणार रोज.
तर गाईज, फायनली आपला दर्शन होई जायलं. हव मंदिरनी समोरना फ्रंट भाग, तो मंदिरना आतला भाग. तर गाईज, एकदम अशा मन प्रसन्न करणारा. पण दर्शन बिर्शन लिहिदा. आणि गाईज देखा, नवी ट्रॅक्टर भेटाडा लिया नेलत. तर आता आम्ही जायचं गप करी, कारण की आपली वाट येदी राहणार बर्थडे सेलिब्रेटसाठी.
मला पावला. ए, चलो. दिव्या, तुला वाढदिवसाच्या
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिव्या, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक Thank you.
शुभेच्छा.
खाऊन घे का?
ओके. बर्थडे सेलिब्रेट करली आणि आता आम्ही जाय रायना मस्तपैकी कार्यक्रमनी ठिकाणी. तर आम्ही एवढा वर गाड्या लिहून आणि बाकीना तठ लायलो त्यात, बाकी काही नाही.
पहिला ना, पहिला सुशिक्षित टीचर माणसा.
आता आम्ही जाय रायना मस्तपैकी कार्यक्रमनी ठिकाणी आणि कार्यक्रम चाल रायना, जास्त आम्ही शूट करणार नाही, कारण कशा सर युट्यूबर्साल माहिती काय व्हाय. मंडळी, पहिलं जेवण दी रायना, जेवण नंतर कार्यक्रम चालू होणार आहे.
बसायचं आहे.
जवळपास सर्व कलाकार लागेल, तुम्ही देखू शकतास. आणि आता सांगेल की पहिलं जेवण करीन तर कार्यक्रम करा ना मग. तसे आमना पका भरेल होता, पण आता नाविलाज आहे. तर मंडळी, कार्यक्रमनी आधी आपल्याला ना पोटोबा कराना, मग नंतर कार्यक्रम चालू होणार आहे. तर जेवणसाठी सर्व यूट्यूब इन्स्टा कलाकार बसेलत आणि प्लस आम्ही सुद्धा बसणार जेवणना आस्वाद लेवासाठी. मग तर काय सर्व आपलाच कलाकार तेवढा. शूटिंग चालू, हं?
पारितोषिक आणि प्रमाणपत्र देऊन तिचा सन्मान करायचा आहे. सर्वांनी जोरदार पुनश्च एकदा टाळ्या वाजवायचा आहे. असेच कलाकार आपल्या या ग्रामीण भागातून विविध प्रकारे घडले पाहिजे आणि प्रत्येक कलाकाराचा या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे. यानंतर उत्तेजनार्थ आणि म्हणून तिचा आज सन्मान या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून केला गेला पाहिजे.
यानंतर Balu Bagul हातनूर, रील स्टार, एक सामाजिक कार्य करणारे Balu Bagul यांना निमंत्रित करतो की त्यांनी आपला मान सन्मान स्वीकारावा.
Balu Bagul रील मधून ज्या काही वेगवेगळ्या रस्त्यांच्या समस्या असतील, सामाजिक समस्या असतील, प्लास्टिक बंदी असतील, त्याच्यावरती नेहमी प्रयत्नशील असतात, नेहमी काम करत असतात. रीलच्या माध्यमातून सामाजिक जागरूकता ते करत असतात. त्यासाठी लोकांनी मध्ये त्यांच्या उत्कृष्ट अशा रील असतात, यासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी
पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. यानंतर लगेचच या ठिकाणी आपल्याकडे उपस्थित जे काही युट्यूबर्स आहेत किंवा कलाकार आहेत हे आपली कला सादरीकरण करण्यासाठी येतील. स्टेजवर लगेचच नृत्य कला सादरीकरण या ठिकाणी होणार आहे.
वाह, अतिशय सुंदर.
लेवाना आणि सगळ्याशी दोन हात वर कराना. सगळ्याशी दोन हात वर. मग घोषणा दे तेव्हा हात खाली कराना, परत वर वर हात कराना. जय धरती माता. हात वर. जय कचरा माता. हात वर. जय आदिवासी. हात खाली ठेवा. मारा नाव याचा अर्थ चिंतामण देशमुख. प्रवीण पवार सर येसना मनपही जोहार. तेसनी आई स्मरणार्थ कार्यक्रम ठेवा आणि ते कार्यक्रम नाव माय महोत्सव हो ठेवा. तेवरी तेसना मनपही जोहार आणि तेसासाठी टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा तेसना. आणि अटाच्या युट्यूब कला त्याच आपली आदिवासी संस्कृती पुढे जाती आणि त्याच आदिवासी भविष्य घडवते. त्याच्यासाठी बी टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्याशी त्याचा स्वागत करा. युट्यूब कलाकार म्हणजे आदिवासी संस्कृतीला प्रचार आणि प्रसार करणारा एक माध्यम.
भाग्य समजतो आणि आम्हा सगळ्या युट्यूब कलाकारांकडून व रील स्टारकडून त्यांचा मनपूर्वक स्वागत व त्यांना
आणि टोटल आपला जेवढा इन्स्टा युट्यूब कलाकार तर मावशीन ठिकाण दवेलला उड्डाण पुलनीच तड दुकान आपला. ते सर्व युट्यूब कलाकार कोणता? हा, तर आता बॅनर.
सप्तशृंगी गुळाचा चहा.
हा.
इच्छा चहा एकदा अवश्य.
चहा बना फरक नाही. हा? बिस्किट मोफत देलत अजून वरनी टाइम. हा. तर टायमिंग देखा मला, मोबाईल मा टायमिंग देखा ना.
हो ना.
हा.
12:45.
12:45 वाजेलत गाईज, देखिल्या तुम्ही. आणि एवढा रात्री मावशीने एकदम मस्त कडक चहा बनाडेल, बिस्किट मोफत देलत आणि सर्व युट्यूब इन्स्टा कलाकार अठ चहा प्यासाठी थांबेल होतात.
आता सकाळी बातमी टाकली.
तर चाल मन रात रात बी सरी गई तर सरत नाही. चालेल, चालेल.
जास्त काय नाही येणार, पण मग काय नाही वावरला.
बट्टा जणी लागाना.
काय न मावशी, मय ना मय बी रुटला सहसा जास्त येऊ.
अंडेर बिंडेर ना लगीन बिगीन राहते.